माणसाने गेलता का?
हा, त्या माणस नाही नाही, हे पहिल्यापासून नाही.
मग? हा, तुम्हीच गेलत.
हा, हे आपलं होतं, हे करून दिलं होतं नाही का त्याने. सगळ्यात दोनदा गोट फॉर्म झाला नाही का?
हा.
भाडं बुडून गेलं, पडून गेलं गाडी.
चांगलं गेलं रे.
चांगलं गेलं.
ए, इकडे इकडे. स्कूलमध्ये काय शिकवलं तुला मला सांग, काय शिकवलं?
नंगी.
चांगलं क्षेत्र आहे की तुमचं.
मला सामान असतं तर.
इथून सर 2-2 एकर नाका.
हो हो हे सगळे
हा, आपलंच. हे जेवढं बोट करण तेवढं सगळं आपलंच बघा.
जेवढं मोकळं आहे ना.
अरे तिच्या मित्राची जागा बघेल तो आम्ही. चांगला गोटा भेटा बांधला त्यांनी इकडे. तो माणूस मधूनच पळून गेलाय.
Everyone just wanna get to know you. 이미 시작된 걸.
इकडं माग पिंपळ खुटे गावात, पिंपळ खुटे त्या पुढं आलो आम्ही. इथं आपल्याला बघायचं कडबा. बघा नको चक्कर. कडबा नाही खाल्ला चौक अरे नाही खाल्लं रे. नाही तर कुठे तरी घेऊन येऊ डायरेक्ट. एवढी मग काय आहे, पण गाडी नाही ना आपल्याकडे आणायला, प्रॉब्लेम तो आला रे. आम्ही कुट्टी आणा झालो आता डायरेक्ट. 30 एक किलो आणलं तरी काम होते आमचं. 30 एक किलो सकाळपर्यंत चलती मग.
हो, हे आहे ते.
बापरे.
काय आता काय माहिती मला.
कडबा.
हे अख्खं भरून झालं तरी.
हॅरी पॉटरचा झाडू आणला काय? हॅरी पॉटरचा ठेव. गाडी ते कुट्टीले पडलेले राव. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तू स्कूलमधून कधी आला? कधी आला?
देव पागल.
इकडे इकडे इकडे. स्कूलमध्ये काय शिकवलं तुला मला सांग, काय शिकवलं?
नंगी.
हो आठवलं.
हट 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 हट. नंगन जंग थोंग.
झालं चालू होतं सकाळ धरून.
आ.
आता आजपासून चालू आला खेळाय तू सायकल. कपडे बदल. पोराला घेऊन आलो. जवळपास आता 12 वाजलेले. नाश्ता करतोय. आता जस्ट झालंय का अर्धा झालं उठलो तुम्ही. चहा घेऊन जायचं आम्हाला जरा मावळात, शिवण्यात, शिवणे गावात. रितेश आणि आम्ही. रितेश फोन आला तर तुम्हाला डाय गोट्यावी म्हणून.
Or hate me, God knows you made it. It's on me.
गमछा घेऊन ये का तू आज? ए चुलता पुतण्या दोघं संग आहे का आज? ए अरे इकडे की इकडे येत नाही तुला. अरे बघून जातो ना आणला काय. बघा नको चक्कर. कडबा नाही खाल्ला चौक अरे नाही खाल्लं रे.
लॉक खोलून दे.
여기 네 눈이 날 바라보는 눈빛이 이미 다 말해줘. No, I ain't
पुढे शिवणे गाव हे आहे का? इकडं माग पिंपळ खुटे गाव होते, पिंपळ खुटे त्या पुढं आलो आम्ही. इथं आपल्याला बघायचं कडबा. पान दे थोडं मला. एवढं ऊन लागत नाही राव. हा 2 वाजले आत्ता. इथं आहे ना अरे त्याच्या मित्राचं आहे ना हे जागा आहे अख्खी.
हे
क्षेत्र आहे ना यांचं 2 एकर तिथं.
हे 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 कर, हे कर, हे कर, हे कर, हे कर, हे हे कर.
हॅकर आहे.
ए यार कर ना, हे कर.
हो हे ते
बापरे कडबा.
काय आता काय माहिती मला. हे अख्खं भरून झालं तरी चालेल.
ए अरे सरमाट वाटत आहे ना रे.
काही नाही, ते नाही
हा
लागते काय
खातात ते पण.
ते पण खात्यात, तसं काय नाही. इथं काय केलं
काय लागते बघ आत.
बकऱ्या बिकऱ्या होत्या काय?
बकऱ्या गोट फार्म होत डेरा आहे तरी.
हा.
डेराला नेते आपलं.
ए यार बघ प्यायला एवढी एवढी. हा सेटअप चांगला होता रे.
अरे मग खतरनाक केलं गोठा यांनी. भारी गोठ.
गेलता का मग?
हा, त्या माणस नाही नाही, हे पहिल्यापासून नाही.
हा तुम्हीच गेलत.
हा, हे आपलं होतं, हे करून दिलं होतं नाही का त्याने. सगळ्यात दोनदा गोट फार्म झाला नाही का, भाडं बुडून केलं पडून ते मला.
हा चांगलं गेलत रे,
चांगलं गेलं छान.
नियोजन चांगलं होतं. पहिलं ओढून बघूया चांगलं आहे का.
सावली ते दोन चांगलं काम असणार. मी त्याच्या अंगावर सापून उडी मारली काय मला.
ती कॅमेरा दिसेल ना.
कॅमेरा साफ दिसन आपल्या. हे चांगलं मानलेलं पण तुम्ही बरं का राव. त्याला सर सर तुम्ही काढून टाका,
एकाने ना खेकडा पालन केलं होतं इथं, खेकडा पालन.
ते पण लय परवडत बरं का.
खेकडा गेली खाली डायरेक्ट जमिनीत.
चांगलं क्षेत्र आहे की तुमचं.
मला सामान असतं तर
इथून सर 2-2 एकर नाका.
हो हो, हे सगळे हे जेवढं बोट करण तेवढं सगळं आपलंच बघा.
हा आपलंच आहे. जेवढं मोकळं आहे ना, जेवढं मोकळं आहे तेवढं आपलंच आहे.
थेट शेत येतं इथं खाली.
रोट जागा आहे रे यांची, बरंच मोठं शेड आहे.
थेट शेतात जाणार. उन्हाला गेलं काय बकरांना? गोठा लय टाईट बांधलाय हो म्हणे तो.
बकरी पालन चांगलं होतं त्याच्यात.
गोठा टाईट बांधलाय.
हे तर वडा दिसतोय का रे इथं?
हा वडा होता तवा जुना आता तुझा.
हा ना.
gonna let anyone keep me down. No, no. You just gotta keep up, 'cause I ain't gonna stop down.
No, no. Everyone just wanna get to know ya. 이미 시작된 걸. Okay, do you think I'm sweet? I'm sweet, so sweet. You got stung by
थांब नाही, पेंडी वाळली की पुन्हा पुन्हा. अय यार, थोडं वल्ल रे अजून. अय काय अजून हिरवं आहे आतून जरा. अरे देवा वाटे सर, इकडून लगे, इकडून लगे. भाऊनी काढ मग हे खालीच नाही का आपलं ते आंबवण? हे काय ठेवलं? हे टाकायचं ना गोड्याला.
टाकलं होतं रे, हे
गाईला का नाही टाकलं
बाहेर बी टाकलं.
मग? गोड फक्त एवढंच ठेवतं रे तो. ते मक्याचं फक्त नाही का ते वरचं. अरे माशाला बसते हिच्या तोंडावर. हॅरी पॉटरचा झाडू आणला काय? <laughs> हॅरी पॉटरचा आज नाही चालवायचं नाही आणला. होय, कोणच नाही आलं, बंटी नाही आला का अजून? आता कमी वाटतं रे ऊन नाही आता नेमकं. आता बरोबर 3:30-4 वाजलेले वाटतं. आता सकाळी गेलो आम्ही 12 वाजता, आत्ता आलोय. नाही एकला निघलो वाटतं, एकला बरोबर. तरी तिच्या मित्राची जागा गेलो आम्ही. चांगला गोटा भेटा बांधला त्यांनी येड्या. तो माणूस मधूनच पळून गेलाय. तू आता घे आपल्याला एक चांगलं बघतं. किती किलोच आहे?
तेच आहे, तुम्ही आणता, तुम्ही आणता तीच आहे.
30 किलो बस का बरोबर? तेच आहे ना? याला टाक ना गाईला मग खायला ते मका ती उरलेली टाक ना,
नाही ना, ते आता 10 10 रुपये वाढेल होईल ना.
उरलेली टाकून दे. हा चल,
10 अजून होते.
मका नाही तर कुठे तरी घेऊन येऊ डायरेक्ट. एवढी मका आहे पण गाडी नाही ना आपल्याकडे आणायला, प्रॉब्लेम तो आला रे. आम्ही कुठे आणा झालो आता डायरेक्ट. 30 एक किलो आणलं तरी काम होते आमचं. 30 एक किलो सकाळपर्यंत चलती मग. या पोत्या बरोबर 30 किलो बसती ते.
Honeybee, you just wait and see. How do you think I'm sweet?
30 kilo cassette मका आलेली हिरो यांच्याकडे. हट आपल्या असते ना खुल्ल्या मका घेतली असती मग 200-300 किलो. तर कुट्टी घेऊन जायला लागले आम्हाला.
2,000 years later.
ठेव गाडी ते कुट्टीले पडलेले राव.
Sweet, so sweet. 돌이킬 순 없을 거야.
Okay done. राजूने सगळं उतरून घेतलं यातलं. पत्र्यावरच काम आलं आपल्या नंतर पण स्ट्रक्चर उतरावं वाटतंय ना अख्खं. आता काय इथं हे आहे ना, फक्त खाली ठेवून द्यायला व्यवस्थित. बरोबर आहे. बाकी सटरा माटरा येणार आहे ना, बंगारवाल्याला विकून टाकू डायरेक्ट. Okay done. आता काम करा सोपं पडेल सगळं. अदरवाईज लय अवघड झालं असतं मग, इथं काम नसतं करता आलं.
2,000 years later.
जवळपास बाई 5 वाजलेत. डायरेक्ट घरी आलो, खुट्टी आणली. आज मग आणायची होती पण गाडी नव्हती ऋषीची, कुट्टी घेऊन आलो. एसीमुळे ना डोकं आहे जाम झालं डायरेक्ट. एसीमुळे डोकं धरलंय. घरी आलो डायरेक्ट काळा चहा केलाय. चहा घेऊन आजचा ब्लॉग एंड करू बाई. जायची पण इच्छा नाही उरली नाही गोट्या आज.
아마도 그럴 거야. Lazy lover 안 돼.